इंडिगो कॉटन साड्या. इंडिगो कॉटन साड्यांचा एक वेगळाच क्लास आहे. ज्यांना आवडतात त्यांनी नक्की आम्हाला डिटेल्ससाठी एन्क्वायरी करून आम्हाला नक्की कळवा. हा याचा पल्लू आहे. पल्लू बघू शकता. स्क्रीनशॉट घेऊन आम्हाला पाठवा आवडल्यास. आता साडी आपण खोलून बघूया. ब्लाऊज ह्याला सेपरेट येतो, तो मी दाखवतोच. ह्याच्यावर संपूर्ण सुंदर प्रिंट आहे आणि जरी पट्टी दिलेली आहे. बघू शकता तुम्ही, ही जरी पट्टी आहे. फार सुंदर दिसणार. ज्यांना ऑल सीझन फॅब्रिक आहे, सणासुदीसाठी ज्यांना फॅन्सी चॉईस आहे ते नक्की निवडू शकतात. आणि ह्याचा ब्लाऊज असा येतो सेपरेट. यातले आता आपण पॅटर्न्स बघू. एक वेगळी प्रिंट आहे, ही पण बघा, एकदम वेगळी आगळी वेगळी प्रिंट आहे. झाडांची डिझाईन. याचं कापड खूप मऊ आहे, खूप छान येणार. ही एक इंग्लिश प्रिंट दिलेली आहे परत आणि अंगाला साडी चापून बसणार.